नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पवित्र पोर्टलद्वारे जी अपडेट आलेला आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक आणि शिक्षक पद भरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढबाबतचा आलेलं हे जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ असणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांना विविध सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आज अखेर राज्यातील सतराशे एकवीस व्यवस्थापकांनी विविध माध्यमांसाठी एकूण एकोणावीसशे दोन जाहिरातीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर त्याच्यानुसार ही संपूर्ण जी अपडेट आहे तर ते आलेली आहे. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे. परंतु अद्यापही बऱ्याच व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी जाहिरात दिनांक जे आहे तर पंधरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदत देण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. टी ई टी दोन हजार बावीस dot Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. शिक्षण संस्थांना पदभरतीबाबत जाहिरात देण्यासाठी काही अडचणी आल्यास त्यांना ईमेल I डीवर संपर्क साधण्यासाठी पण ईमेल I डीचा इथं अपडेट दिलेला आहे. तर त्याच्या संदर्भातलं हे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट होतं. तर शिक्षक सेवक भरती जी आहे तर शिक्षक शिक्षिका भरती संदर्भातलं हे महत्त्वाचं पवित्र पोर्टलद्वारे आलेलं महत्त्वाचं अपडेट होतं. तर तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व न मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.